तो निव्वळ अपघात होता. थोर थोर लोक फक्त पुण्याहून आणि पार्ल्याहून येतात वगैरे, अशी एक अशी दबदबा होता तेव्हा. त्याच्या मुलांसारखं लगेच सायकेट्रिस्टकडे गेलं आई वडिलांना घेऊन आणि मग काउन्सिलरकडे रोज सकाळ संध्याकाळ, असं काय व्हायचं नाही माझं.
हजारो लोकांच्या मुलाखती केल्यात आजवर, पण मग
मानवी आयुष्यामध्ये ह्युमिलिएशन तुम्हाला जेवढं शिकवतं ना तेवढा अनुभव कुठचाही दुसरा शिकवत नाही.
खरंय.
आपल्याला जे जमतं तेच थोर आहे. कविता ही गोष्ट मला असं लक्षात आलं की साला माणसाला आतूनच हलवते. माणसाच्या इथे जेवढं साठलेलं आहे ना त्याचा फक्त 0.5% माणूस देऊन जातो या जगात, बाकी 99.5% त्याच्याकडेच राहतं.
त्याच्यासोबत पण हे असं असं काहीतरी घडलं होतं आणि खूप मजा आली होती, किंवा मी अंतर्मुख झालो होतो, किंवा मला खूप शिकायला मिळालं होतं, मी व्यक्ती म्हणून समृद्ध झालो होतो, असं काय?
माणूस कशानेही बदलत नाही एक्सेप्ट प्रेमाने. बलात्कारापेक्षा गर्भ राहणं हे जास्त धोकादायक वाटतं. आता बोल, बाबांनी बाहेर काढल्यावर भिवंडीला मी लूम्स चालवायचो एका मारवाड्याच्या. म्हणजे आता मी फक्त लक्झरी अनुभवायच्या राहिल्यात मला, जे अंबानी वगैरे अनुभवतात ते. सुंदर मुली ह्या वस्तू सारख्या वापरतात हे मला पहिल्यांदा मराठवाड्यात बीडमध्येच कळलं.